तर स्वागत आहे मित्रांनो आपलं गाय म्हैस खरेदी विक्री संघामध्ये. तर आज आपण बारामतीमध्ये आलेलो आहोत, संपूर्ण गाय बाजार पाहणार आहोत. तर पाहू शकता, बाजारामध्ये आज गर्दी दिसत आहे खरेदीसाठी, कारण बऱ्याच ठिकाणी चांगला पाऊस पडला आहे. त्यामुळे आज आपण गायींवर त्याचा काय परिणाम झाला आहे किंवा किती रुपयांनी गायींचे दर वाढलेत किंवा आहे तसेच आहेत, हे आपण पाहणार आहोत. तर पार्ट्या, गाभणच्या, वेला झालेल्या किंवा ताज्या वेलेल्या अशा सर्व प्रकारच्या गायी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि अशाच व्हिडिओसाठी चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला घर बसल्या महाराष्ट्रातील वेगवेगळ्या भागातील गायींचे चालू बाजारभाव पाहता येतील. तर आजची तारीख आहे 27 जून 2024, वार आहे गुरुवार. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर पाहू शकता मित्रांनो, आता ही पाऊस पहिली ही गाय पहिला रोज आहे. तर ह्याची किंमत वेळ सगळं जाणून घेणार आहोत आपण. दाती कशी आहे मामा? सहा दात आहे का? काय किंमत सांगता ह्याची?
सांगतो 1.10.
1.10. कितीपर्यंत सोडायची फायनल?
फायनल 90ला सोडायची.
90ला सोडायची. पहिला रोज आहे ना? नंबर सांगा बरं आपला. 9822.
935245.
935245. गाव कोणतं?
इथं मळ.
मग तालुका बारामती, जिल्हा पुणे. व्यापारी आहे आपण? व्यापार आहे आपला. बरं बरं, चालतंय, ठीक आहे. पाहू शकता, त्यांच्याबरोबर तुम्ही व्यवहार करू शकता. तर व्हिडिओच्या पूर्वी अजून एक सूचना सांगायची तुम्हाला की गाय म्हैस खरेदी करताना आपापल्या जबाबदारीवर समोर समोर सर्व गोष्टी चेक करून मगच खरेदी करा, जेणेकरून तुमची फसवणूक होणार नाही. तर पाहू शकता, ज्यांना टॉप क्वालिटीची गाय पाहिजे तर त्यांच्यासाठी ही गाय आपण कव्हर करतोय. तर क्वालिटी, कलर, पॅच किंवा खाली साडात अंतर अशा सर्व गोष्टी पहा तुम्ही. वासरू फक्त थोडं कच्चं आहे. किती दिवस टायमिंग आहे? 15 दिवस. दाती कसं आहे? आदत. काय किंमत सांगता? 31. द्यायचं घ्यायचं कितीपर्यंत? समोर आल्यानंतर नक्कीच कमी जास्त होतील. तर वासरू तुम्ही पाहू शकता, आदतमध्ये वेला झालेला आहे. तर ठेप्याला पण खाली चांगला आहे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. नंबर सांगा आपला.
80 80.
80 80.
07.
07.
70 33.
70 33. गाव कोणतं?
कोराळा, बारामती.
कोरा. नाव काय आपलं?
अभिजित ओलेकर.
अभिजित फलेकर. चालतं, ठीक आहे, बांध. तर आता दुसरी गाय आपण कव्हर करू. पाहू शकता, आता ही शिंगटी गाय आहे काळी. पहिला रोज असेल तर पहिला रोज दिसते, दोन दाता म्हटल्यानंतर. हा ना, किती दिवस बाकी आहेत वेळेला? 16 दिवस. किंमत काय सांगता?
सांगाय 75.
75. द्यायचं घ्यायचं कितीपर्यंत? समोर समोर बसल्यानंतर कमी जास्त होतील. नंबर सांगा आपला.
डबल सांगा बरं.
8262886993.
गाव कोणतं?
राशीन.
राशीन, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर. तर पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. पहिला रोज दोन दात कालवट, किंमत 75, समोर समोर कमी जास्त होते. चालतंय, ठीक आहे. पाहू शकताय, 10-12 दिवस बाकी आहे. साडात वगैरे अंतर. दाती कसे? चौस. किंमत काय सांगता ह्याची?
1.5.
1.5. द्यायचं घ्यायचं कितीपर्यंत?
बोला की तुम्ही.
काय 75,000. नंबर सांगा आपला. नंबर सांगा. 9922256244. तर हा या गायच्या मालकाचा नंबर आहे. शेतकरी आहे, व्यापारी? शेतकरी. गाव कोणतं आपलं? जेऊर. तर तालुका कोणता येतोय तुम्हाला? पुरंदर, जिल्हा पुणे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. पाहू शकता, चार दाती गाय आहे. तर वेळेला किती दिवस बाकी आहे?
नाही, वेली आहे.
वेलेलं आहे. वासरू कुठं? पलीकडलं आहे. बर, काय किंमत सांगता ह्याची?
सांगा 95.
95. किती दिवस झाले येईल?
मंगळवारी येईल.
मंगळवार. दूध किती भरते आता चालू?
आता 14 लिटर.
14 लिटर. किंमत फायनल किती होईल द्यायची?
ही 85ला.
85ला. समोर समोर आल्यानंतर थोडंफार कमी होते. तर नंबर सांगा आपला.
7620.
7620.
93 87 95.
93.
87 95.
87 95. गाव कोणतं येतं?
रुईसावर.
रोई सावळ, तालुका बारामती, जिल्हा पुणे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता.
आता किती?
ठीक आहे.
7-7 होय.
पाहू शकता. किती दिवस बाकी आहेत?
तिचं 15 दिवस.
15 दिवस. काय किंमत सांगता ही?
सांगाय 65,000.
65,000. द्यायचं घ्यायचं कितीपर्यंत?
60 पर्यंत देऊ.
60 पर्यंत. दाताला खट आहे का?
हा, दाताला.
मुया सुटल्या नाहीत ना?
अजिबात नाही.
किंमत काय सांगता ह्याची? Final final?
60,000.
60,000. Number सांगा.
9373.
9373.
57.
57.
61 33.
61 33. गाव?
मोरगाव.
मोरगाव, तालुका बारामती, जिल्हा पुणे. किती लिटर पिले?
ही 18 लिटर.
18. चालतंय. व्यापार आहे का तुमचा? नाव काय आपलं?
नितीन एकनाथ चव्हाण.
नितीन एकनाथ चव्हाण, गाव मोरगाव, तालुका बारामती, जिल्हा पुणे. चालतंय, ठीक आहे. तुम्ही शेतकरी आहेत. तर यांची गाय आहे ही, पाहू शकता. यांनी ही गाय एकच आणली काय तुम्ही? एकर आहे काय जरा गाय कासाला?
हाय, ते कसं असतं, या माझ्या का मांडी बसल्या इकडे तिकडे शिक्षक तो.
बरं, बाकीचं काय साडात नाही ना? चार साडात सामान देऊ.
चार साडा सामान.
बरं, किती वेळा खाली होणार आहे ही आता?
स्टेशनला.
किती पिले मागच्या हाताला?
22-23.
22-23. किंमत काय सांग?
किंमत होय.
हम्म?
किंमत त्याची काय 1 लाख रुपये.
1 लाख. द्यायचं घ्यायचं किती पर्यंत?
तुम्ही बोला की.
काय 80ला?
नाही ना, मग आम्ही तिथंच मागितले, दिली नसती.
नंबर सांगा आपला. नंबर.
9763.
9763.
088.
088.
980.
980. गाव कोणतं?
उंबरगाव.
उंबरगाव, तालुका?
इंदापूर.
इंदापूर, जिल्हा पुणे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता.
पावसा वेत किती व्हायचं वेत?
आता काय आम्ही विकत घेतले.
बर, तर जे व्यापार आहेत यांना इथंच विकत घेतलेले आहे. दूध किती सांगितलं तुम्हाला? दूध 13 लिटर.
13 लिटर आहे, 13 लिटर. खाली कालवड.
खाली कालवड आहे. किंमत काय सांगताय?
किंमत सांगतो 60,000.
60,000. द्यायचं घ्यायचं किती पर्यंत?
काय तुम्ही मागितल्या मागितल्या बुवा, काय काय कमी जास्त करा.
35च्या आसपास, 35च्या आसपास कुठं?
असं कुठं असतं का? ताणी वासरून ती राव, खाली दूध 12 लिटर.
नंबर सांगा की आपला नंबर.
नंबर आता फोन न राहिला तरी मला काय वाचायचं.
वाचता येत नाही, मोबाईल नंबर नाही त्यांच्या, मोबाईल नाही त्यांच्याकडे, वाचता येत नाही. तर पाहू शकताय गाई ठेप्याला वगैरे. तर गाव कोणतं आहे आपलं गाव? तालुका?
इंदापूर.
इंदापूर, जिल्हा पुणे. पाहिजे असेल तर तुम्ही शेजारच्या गावातील जे असतील ते कॉन्टॅक्ट करू शकता. पाहू शकताय दुधावली गाय आहे. मामा, दूध किती भरते हो आता?
13 लिटर.
13 लिटर.
हो.
गिराय घरी आल्या पिऊन देणार का तुम्ही?
हो, आपल्या घरी एकच नाही, 12 ते राहिले.
बर, 12-13 गाय आहेत.
हो.
म्हणजे व्यापारी आहे का शेतकरी?
शेतकरी.
शेतकरी आहे का?
हो.
नाव काय आपलं?
आनंद
नाही, गाव कोणतं?
मार्कड मार्कडवाडी.
तालुका?
माळशिरस.
माळशिरस, जिल्हा सोलापूर. नंबर सांगा बरं आपला number.
Number?
Number, mobile number.
9623.
9623.
47.
47.
45.
45 60. गाव मार्कडवाडी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. किंमत काय सांगताय गायची?
60,000.
द्यायची की घ्यायची किती?
माग आहे.
काय 35,000, 35ला.
माग काय तुमच्या असेल?
बरं, चालतंय. समोर समोर कमी जास्त होतील. पाहू शकताय तुम्ही. पाहिजे असेल तर कॉल करू शकता.
तुम्ही कधी म्हणणार इकडे ना.
पाहू शकता, 4 महिन्याची गाभण, 8 लिटर दूध. काय सांगताय किंमत?
मुद्दल काढू दी.
45,000.
45,000. द्यायचे घ्यायचे किती बरं?
होईल कमी जास्त.
कमी जास्त होते. वेत किती व्हायचे?
हे तिसऱ्यांदा गाभण आहे.
तिसऱ्यांदा आहे का? बर, नंबर सांग.
9623.
9623.
410.
410.
710.
710. एकच आणले का?
हा, 1000.
एकच आणले. तर पाहू शकताय व्यापारी आहेत. तर
4 महिन्याची.
4 महिने गाभण, 4-4 लिटर सांगताय. हे व्यापारी आहेत, तर पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. तर गाभण चेकचे ज्यांच्या कमेंट येतात त्यांच्यासाठी ही पण गाय आपण कव्हर करतोय. तर गाईंना वाटत चांगले, चमक वगैरे गायच्या अंगावर पाहू शकताय तुम्ही. तर दूध किती आणि किती महिन्याची गाभण हे जाणून घेऊ. दूध किती आहे मामा? दूध किती आहे?
10 लिटर.
10 लिटर दूध. आणि किती महिन्याची गाभण? 5. तर दाताला कसे? 6 दात. किंमत काय? 80,000. द्यायचं घ्यायचं किती होते?
व्यवहाराला बसल्यावर नक्कीच कमी जास्त होतील. तर गाय चांगले पाहिजे असेल तर कॉल करू शकताय. नंबर सांगा, नंबर, मोबाईल नंबर. 9860 13 85 40.
85 40.
गाव कोण?
तांदूळवाडी, बारामती.
तांदूळवाडी, बारामती. व्यापार ना आपला?
हो.
नाव काय आपलं?
दत्ताभाऊ बेदरे.
दत्ताभाऊ बेत्रे. तर गाय पाहिजे असेल तर तुम्ही डायरेक्ट यांच्या बरोबर कॉन्टॅक्ट करू शकता. चालतं, ठीक आहे. तर पाहू शकता, तीन गाय आहेत त्यांच्याकडे, ही पण तपसूनच आहे. तर आता आपण दुसऱ्या गाय कव्हर करू. किती दिवस बाकी आहेत ह्या गाईला? पाहू शकता, गाय काळी गाय आहे. तर ज्यांचं बजेट कमी आहे त्यांच्यासाठी ही गाय आपण कव्हर करू. किती दिवस बाकी आहेत?
5 तारीख आहे.
5 तारीख आहे. म्हणजे कितव्यांदा खाली होणार?
पहिल्यांदा.
पहिल्यांदा. किंमत काय सांगता?
80,000.
80. द्यायचं घ्यायचं किती पर्यंत?
70 एक पर्यंत देऊ.
70 पर्यंत. नंबर सांगा बरं.
70.
70.
माझा होय.
हा, तुमचा नंबर.
7447
7447
580 141.
580 141. गाव कोणतं?
संसद.
संसर, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. नाव काय आपलं?
रमेश गायकवाड.
रमेश गायकवाड. व्यापार ना आपला? चालतंय, ठीक आहे. काय 60च्या आसपास नाही होणार गाईच?
नाही नाही.
नाही का? चालतंय, ठीक आहे. तर गाय चांगले आहे. साधारणतः 18 लिटर दूध पेन, 9 9 8 9 8 8.5. चालतंय, ठीक आहे. पाहू शकता आता ही शेंगडी गाय आहे. तर ठेप्याला वगैरे चांगले आहे. तर ह्याची किंमत वगैरे जाणून घेणार आहोत आपण. हा ना. तर व्यापारी आहेत हे. दाताला कसे?
दोन दाती आहे.
दोन दाते आहे का? काय किंमत सांगता?
किंमत सांगायला 55.
55,000. द्यायचे घ्यायचे कितीपर्यंत?
द्यायची 45,000.
नंबर सांगा बरं आपला.
9730.
9730. बर, चालतंय. एवढी कमी कसं काय किंमत?
पाऊस जरा कमी असल्यामुळे जरा गिरायक आहे ना, दुधाला दर कमी झाला 2 रुपयांनी.
बर बर, चालतंय, ठीक आहे. बांधा. गाव कोणतं येतं आपलं?
तांदूळवाडी, बारामती.
तांदवाडी, बारामती. पाहू शकता आता मित्रांनो, हे पहिला रो कालवड आहे. साधारणतः अलीकडली कालवड 10-10 लिटरच्या वर दूध चालन पहिल्या वेताला. तर किंमत जाणून घेऊया आपण. दाताला कशी आहे ही कालवड? दुसरी आहे का? काय किंमत सांगता हिची?
सांगायला 1.40.
1.40. द्यायचं घ्यायचं किती बरं?
1.15ला द्यायची.
1.15. लाखाच्या आतनं काय होईल का?
नाही, लाखाला मागतो.
लाखाला मागतात काय? बरं, नंबर सांगा बरं आपला.
7083 07 8344.
7083 07 8344. गाव कोणतं?
खताळपाटा, काटेवाडी.
खता पट्टा, काटेवाडी शेजारी, तालुका बारामती, जिल्हा पुणे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकताय. अलीकडली कालवड चांगले आहे मित्रांनो. साळात वगैरे अंतर आणि ठेपेला पण तुम्ही पाहू शकता. आणि पलीकडल्याच्या काय काय होईल हिच?
हा,
तिला लाखाला मग.
दोन्ही लाखाला लाखाला मागते. चालतं, ठीक आहे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता मित्रांनो. तसेच आजचा बारामती काय बाजार आपण इथे थांबवणार आहोत. तर व्हिडिओ हा नक्कीच इतरांना पण शेअर करा, जेणेकरून बाकीच्या शेतकऱ्यांना पण घर बसल्या बाजारातील चालू बाजारभाव पाहता येतील. धन्यवाद.